नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत पावसाळी रानभाजी प्रकार दुसरा, कुर्डूची भाजी. वर्षातून एकदा येणारी ही बिना खताची पावसाळी रानभाजी कुर्डू नक्कीच केली पाहिजे. आजकालच्या केमिकल भेसळयुक्त अन्नामुळे विविध आजार होतात, पण निसर्गाने अजूनही आपल्या हातामध्ये ठेवल्या आहेत त्या रानभाज्या. पावसाच्याच पाण्यावरती उगवणाऱ्या रानभाज्या ज्या आपल्या शरीराला आवश्यक असणारी पोषणमूल्ये देतात, ह्या वर्षातून एकदा येणाऱ्या भाज्या आपल्या आहारामध्ये ह्यांचा समावेश असलाच पाहिजे. चला तर आज आपण पाहूयात कुरडूची भाजी कशी बनवायची ते.
स्वामी समर्थ.
आज आपण पाहूया पावसाळी रानभाजी कुरडूची भाजी आहे ही. आणि आपण इतर पालेभाज्या जसं निवडतो म्हणजे त्याची पानं आणि कोवळे देठ घेतो, त्याप्रमाणे याची असे कोवळे देठ आणि पानं घ्यायची आहेत. आणि बघा ही अशा प्रकारे दिसते, अशी पानं असतात. वर्षातून एकदा येणारी कुरडूची रानभाजी ही औषधी रानभाजी आहे. मूतखडा, रक्तदाब, मधुमेह तसेच डोकेदुखी या विकारांवरती ही उपयुक्त भाजी आहे, ज्याचा आपल्या आहारामध्ये समावेश असलाच पाहिजे. पालेभाज्या शक्यतो लोखंडी किंवा बिडाच्या भांड्यामध्ये बनवाव्यात, जेणेकरून त्याचे जे पोषण मूल्य आहे ते तसेच राहतात आणि चवसुद्धा खूप छान लागते. तर इथे मी बिडाच्या तव्यामध्ये तेल गरम केले आहे, त्यामध्ये टाकले आहेत लसूण पाकळ्या ठेचून. लसूण पाकळ्या थोड्याशा ब्राऊन झाल्यात की ह्यामध्ये टाकायचे आहे हिरवी मिरची आणि कांदा. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की जी आपण कट करून ठेवली होती कुरडूची भाजी ती ह्यामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पालेभाजी सुरुवातीला खूप जास्त प्रमाणात वाटते, पण नंतर नंतर जसं ती आळते तर त्याचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे पालेभाजीमध्ये शक्यतो शेवटी मीठ टाकायचं, कारण की भाजी जेव्हा थोडी होते तेव्हा मग आपल्याला मिठाचा अंदाज येतो. सुरुवातीला आपण मिठाचा अंदाज न आल्यामुळे मीठ कमी जास्त प्रमाणामध्ये होतं आणि भाजी खारट होण्याचा प्रकार जास्त घडतात. तर इथे आपली भाजी रेडी आहे. मी चवीपुरतं मीठ आणि ओलं खोबरं टाकलं आहे आणि पुन्हा एकदा परतून घेतलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. एन्जॉय.